तर लाडकी बहीण योजनेनिमित्त राज्यभरातल्या बहिणींना अजित पवार साद घालतायत. तर दुसरीकडे सुप्रिया सुळे अजित पवारांना राखी बांधणार नाहीत अशी चिन्ह दिसतायत. सुप्रिया सुळेंचा आज नाशिक दौरा आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सुप्रिया सुळेंचा भरगच्च असा कार्यक्रम आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी सुप्रिया सुळे नाशिक दौऱ्यावर आहेत, त्यामुळे त्या अजित पवार यांना राखी बांधण्याची शक्यता कमीच दिसतीये. पवार कुटुंबामध्ये पहिल्यांदाच भाऊ बहीण रक्षाबंधनाच्या दिवशी हे अंतर ठेवून असल्याचं पाहायला मिळत आहे. सुप्रिया सुळेंचा आज भरगच्च दौरा आहे. नेमका कशा स्वरूपाचा त्यांचा दौरा आहे तेही पाहूयात. सकाळी नऊ वाजता दिंडोरीमध्ये आरोग्य उपकेंद्राचं त्या उद्घाटन करतील. सकाळी साडे दहा वाजता नाशिकमध्ये पुस्तक प्रकाशन सोहळा पार पडेल. दुपारी दोन वाजता गंगापूर रोडवरती कार्यक्रम असेल. तर संध्याकाळी चार वाजता राष्ट्रवादी महिला मेळाव्याला त्या संबोधित करतील.